जाहीर आवाहन. शहरातील सर्व नागरिकांना व बिंदुसरा नदी काठी राहणारे नागरिकांना सतर्कतेचा इशारा म्हणून कळविण्यात येते की बिंदुसरा धरण दिनांक एकतीस आठ दोन हजार रोजी भरल्यामुळे नदीला पूर येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. करिता नदीकाठी राहणारे नागरिक यांनी तात्काळ सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करून प्रशासनास सहकार्य करावे, असे आवाहन माननीय मुख्याधिकारी, नगर परिषद बीड यांनी केले आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News. मी बालाजी जगतकर. विशेष बातमी बीडकरांसाठी. बीड शहरापासून जवळच असलेलं बिंदुसरा धरण हे ओव्हरफुल झालं आहे. ही घटना एकतीस तारखेला घडली असून छोट्या चादरीहून पाणी पडायला सुरुवात झाली आहे. बिंदुसरा धरणात पाणी वाहत आहे, त्यामुळे बिंदुसरा नदी पात्राकाठच्या सर्व रहिवाशांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. विशेष करून बीड शहरातील बिंदुसरा नदी पात्रात अनेक वस्त्या आहेत, त्यांना देखील सतर्कतेचा इशारा देऊन त्यांना सुरक्षित स्थळी जाण्याचे आदेश देण्यात आले आहेत. सर्वांनी काळजी घ्यावी असे आवाहन नगरपालिका प्रशासनाकडून करण्यात येत आहे. शहरापासून जवळच असलेल्या बिंदुसरा प्रकल्प हा ओव्हरफुल झाला आहे व छोट्या चादरीहून पाणी पडू लागले आहे. या सर्व दृश्य पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी वाढली असून पर्यटकांनी देखील त्या ठिकाणी सांभाळून जावे अशी सूचना त्या ठिकाणी केली आहे. परंतु काही पर्यटक हे प्रशासनाचा आदेश न मानता चादरीकडे जात असल्याची माहिती समोर येत आहे. बिंदुसरा नदी ही शहरातून वाहते व या नदीला या अगोदरही खूप मोठा पुराचा तडाखा बसला आहे. त्यामुळे प्रशासनाने सतर्कतेचे पाऊल म्हणून या नदीकाठच्या सर्व नागरिकांना व रहिवाशांना सूचना दिल्या आहेत. सतर्क राहा व प्रशासनाला सहकार्य करा असे आदेश काढले आहेत. काही दिवसापासून पाऊस वाढला आहे अशी माहिती समोर येत आहे.
जाहीर आवाहन.
अशाच बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा एक्सक्लुझिव्ह न्यूज.
शहरातील सर्व नागरिकांना व बिंदुसरा नदी काठी राहणारे नागरिकांना सतर्कतेचा इशारा म्हणून कळविण्यात येते की बिंदुसरा धरण दिनांक एकतीस आठ दोन हजार रोजी भरल्यामुळे नदीला पूर येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे.
मी बालाजी जगतकर, बीड.
करिता नदीकाठी राहणारे नागरिक यांनी तात्काळ सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करून प्रशासनास सहकार्य करावे, असे आवाहन माननीय मुख्याधिकारी, नगर परिषद बीड यांनी केले आहे.